मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सातपूर विभाग प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेना पक्षाचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, युवा नेते श्रीकांत शिंदे, आमदार सुहास अण्णा कांदे तसेच शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अरुण घुगे यांची वाटचाल प्रभागात सुरू आहे. पंधरा ऑगस्ट रोजी अरुण घुगे यांचा वाढदिवस राज्य कर्मचारी वसाहतीतील अरुण घुगे यांच्या निवासस्थानी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सातपूर विभागातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. या वाढदिवसाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक शशिकांत जाधव, सलीम मामा शेख, योगेश शेवरे, इंदुबाई नागरे, शिवसेनेचे विधानसभा प्रमुख दीपक मौले, सामाजिक कार्यकर्ते Ravindra Deore, K L Mhaske sir, D L Mhaske sir, Avinash Sonawane, Bhagwan Kakad, Deepak Maule, Sanjay Gaikwad, Deepak Bhalerao, Ashok Raundal यांच्यासह अरुण घुगे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन श्री अक्षय घुगे, सौ विद्या अक्षय घुगे, सौ रेखा अरुण घुगे, श्री भाऊसाहेब कातकाडे, अमय धात्रक, सौ दिव्या धात्रक यांच्यासह अरुण घुगे यांच्या मित्रपरिवाराने केले होते. अतिशय उत्साहात अरुण घुगे यांचा वाढदिवस संपन्न झाला.
आज अतिशय आनंदाचा दिवस, पंधरा ऑगस्ट. त्यामुळे पंधरा ऑगस्टच्या दिवशी म्हणजे स्वतंत्र झालेले आमचे भाऊ अरुण भाऊ घुगे, त्यांनी पण ह्या देशाच्या या आनंदामध्ये आज आपला वाढदिवस खूप आनंदात साजरा केला आपल्या राहत्या घरी. या परिसरातील अशोकनगर परिसर, सातपूर परिसरातील सगळे हितचिंतक, त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आला. मी आमच्या जाधव कुटुंबियांकडनं तसेच वार्डातील आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडनं अरुण भाऊंना अतिशय मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामधील जे काही आनंदाचे क्षण येतील त्यामध्ये भाऊ आमच्या सोबत राहतील अशी या ठिकाणी मनापासून इच्छा व्यक्त करतो आणि दोन शब्द थांबवतो.
आमचे बंधू अरुण भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्र परिवार, नातेवाईक, चिंतक सर्वजण आपण उपस्थित झालात. आपले सर्वांचे स्वागत करतो. आणि आमचे बंधू अरुण भाऊ यांचा आज दोन अशा पवित्र सणांच्या मध्ये म्हणा किंवा त्याच दिवशी म्हणा वाढदिवस, आज कृष्ण जन्माष्टमी महोत्सव आहे आणि आज स्वातंत्र्य, भारताचं स्वातंत्र्य आज आपल्याला मिळालंय. एकोणावीस एकोणऐंशी वर्ष त्याला पूर्ण होत आहे. आणि अरुण भाऊ बद्दल सांगायचं म्हणजे मी आता अरुण भाऊ म्हणतोय, मी ज्यापासून ते माझी त्यांची ओळख झाली तेव्हापासून ते माझे साहेब आहेत आणि याच्या पुढे ते साहेबच राहतील. परंतु हा घरगुती कार्यक्रम असल्यामुळं घरगुती कार्यक्रम असल्यामुळं मला अरुण भाऊ आज मी आपोआप ते आलं. शेवटी आमचं नातं हे रक्तापेक्षाही आपल्या सगळ्यांना परिचित आहे, रक्तापेक्षाही आमचं नातं हे मोठं आहे. आणि अरुण भाऊची परिचय आपल्या सर्वांना माहिती आहे. कागदावर वयाच्या सोळाव्या वर्षी कागदावर झोपून, पेपरवर झोपून महिंद्रा कंपनी शोधून तीन दिवसात शोधून त्या ठिकाणी त्या ठिकाणी वेटरचं काम करून आणि आपली जीवनाची सुरुवात त्यांनी केली. टप्प्याटप्प्याने त्यांच्या आयुष्यात गंगाधर शेठ सारखा एक अवलिया आला, त्यांनी या आमच्या भावाला सहारा दिला आणि दोन हजार बारा नंतर मला त्यांनी सहारा दिला, त्यांनी माझ्याकडे घर घेतलं. आणि वैचारिक जो सहारा असतो तो माणसाला आर्थिक पेक्षाही फार महत्वाचा असतो. हा, मामा, विजय मामा या ना.
इकडे बघा ना.
हा हो.
इकडे बघ.
हो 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 तुझ्याच हाताने, तुझ्याच हाताने. हा दादा कापणार आहे. ए बाबा ओळायचं ना. बाबांचा बर्थडे नाही, माझा बर्थडे, त्याचा स्वतःचा बर्थडे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.